चंद्र जर का बलवान असेल तर अशी व्यक्ती मानसिक दृष्टिकोनातून स्ट्रॉंग असते, मजबूत असते. जलपदार्थ, दूध, dairy products, electricals, electronics, I T, software, advance technologies, काचा, पॉलिमर्स, ॲडेझिव्स या अशा क्षेत्रामध्ये चांगली, रबर, प्लास्टिक अशा क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करताना दिसते. मी स्वतः ज्यावेळेस डिपार्टमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्सला सेंट्रल गव्हर्नमेंटला सायंटिस्ट म्हणून होतो, जेवढं म्हणून लोक तिथं काम करत होते सगळ्यांच्या patrika पाहिल्या पाहिल्या म्हणजे त्यांनीच दाखवले. ऐंशी टक्के लोकांच्या पत्रिकांमध्ये चंद्र एकतर पंचमस्थानी होता किंवा लाभस्थानी होता. पंचमस्थान म्हणजे एज्युकेशनचं, त्यांचं एज्युकेशन त्या क्षेत्रातून झालं होतं, आणि लाभस्थान म्हणजे मिळकतीचं, त्यांना सॅलरी त्या क्षेत्रातून मिळत होती. जे कोणी वीस टक्के लोक ज्यांच्या पंचमस्थानी किंवा लाभस्थानामध्ये चंद्र नव्हता ते क्लेरिकल स्टाफमध्ये होते. हा क्लेरिकल स्टाफ कसा असतो, ज्याचा टेक्नॉलॉजीचा काही संबंध नसतो. एखाद्याच्या जन्माच्या वेळेस चंद्र जर का अशुभ झाला, मगाशी काय सांगितलं, चांगल्या आणि शुभ चंद्राचे लोक मानसिक दृष्टिकोनातून स्ट्रॉंग असतात, पण हा अशुभ चंद्राचा माणूस हा मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत होतो, कमजोर होतो. त्याला चिंता, काळजी, भास, भ्रम, नैराश्य, शंका, संशय, अतिविचार. संशय म्हणजे काय? दोन व्यक्ती आपापसात काही चर्चा करत असतील, त्यांचा त्यांचा टॉपिक असेल, ह्याला उगाच वाटतं की माझ्या अगेन्स्ट काही कारस्थान चाललं की काय. अतिविचार, एखादी घटना घडली, एखाद्याच्या तोंडून काय शब्द आला तर सारख्याच्या डोक्यात तेच फिरत राहतं, असंच का झालं, असंच का म्हटला, याच्या मनात काय, मग हा काय करेल, मग मी कुणाला भेटू, कोण मला सपोर्ट करेल. आणि ह्या अतिविचारांमुळं अल्पनिद्रा, रात्री झोपायला गेला तरी त्या विचारांमुळे झोप येत नाही नीट, बेड बेडवर पडल्या पडल्या त्याच्या डोक्यात ते सारखं फिरत राहतं. आणि जी काय थोडीफार झोप येते त्याच्यात सुद्धा दुःस्वप्न दर्शन, घाबरून टाकणारी, उदास करणारी स्वप्न पडतात. स्वप्नामध्ये नाग, साप, चेहरे, पाणी, पडकी घरं, मेलेले लोक, नाहीतर घाबरून पळतोय, कोणीतरी पाठलाग करतं किंवा वरून पडला, अशी स्वप्न पडतात. दचकू चंद्र. फार उशीर न करता एक साडेनऊ दहा वाजता गावातून चक्कर मारा, तिथलं वातावरण तुम्ही ऑब्झर्व करा, इतकं उदास भकास तुम्हाला जाणवेल. तुमच्या मनात शंका येईल की काय इथं काय दुर्घटना घडली, कुणी आज मेलं बेलं की काय ह्या क्षेत्रात, असं तुम्हाला वाटतं. अख्ख्या जगभरातलं पोलीस खातं, केवळ भारतातलं नव्हे, युरोपमधलं, अमेरिकेमधलं, अमावस्येच्या दरम्यान गस्त वाढवतं, पेट्रोलिंग वाढवतं. जर तुमच्या ओळखीत कोणी पी एस आय असेल तर त्यांना भेटा, ते तुम्हाला सांगतील की अमावस्येला आम्हाला रात्रभर गस्त घालावं लागतं. मॅक्झिमम क्राईम रेट हा अमावस्येच्या जवळपास, कारण चंद्र अशुभ असतो, चंद्राचा आपल्या मनावर प्रभाव होत असतो, आपली मनं सुद्धा दुर्मुखल्यासारखी होतात आणि आपण क्रिमिनल होतो. तर मॅक्झिमम ऍक्सिडेंट्स तुम्ही नेटवर जाऊन चेक करा, स्टॅटिस्टिक्स, हे पौर्णिमेच्या जवळपास होतं. कारण पौर्णिमेला चंद्र बलवान असतो, आपल्याला सुद्धा जोम चढतो, आपल्याला सुद्धा उधाण येत, आपण पण गाड्या फास्ट चालवतो ठेवतो.
भरती ओहोटी सुद्धा बघा पौर्णिमा आणि अमावस्येला जास्त असते. आणि जर तुमच्या ओळखीत कोणी मेंटल हॉस्पिटलची डॉक्टर असेल तर तिला विचार, ती तुम्हाला सांगेल की अमावस्येच्या दरम्यान आणि पौर्णिमेच्या दरम्यान हे मेंटल पेशंट जे असतात हे जास्त एक्सायटेड होतात आणि अनकंट्रोलेबल होतात.